नमस्कार मित्रांनो, आज दहा जुलै दोन हजार चोवीस. थोडंसं प्रकृती अस्वास्थ्यामुळं काल जो अवॉर्डचा शॉर्ट व्हिडिओ बनवलेला तो सविस्तर काही सांगता आला नाही मला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण आज आता जसा वेळ मिळेल तसं छोटे छोटे शॉर्ट्स बनवतच होतो, पण आत्ता थोडंसं बरं वाटायला लागलं आहे आणि आता मुलंही मोठे झालेत, तर ते देखील आता सेवा करतायत, तर थोडं ताकद आली आहे, म्हणून आता बिछाण्यातूनच हा व्हिडिओ बनवत आहे. कारण का सदोदित मनात गेले बत्तीसहून अधिक महिने किंवा आपण ज्या भागातून येतो त्या भागाचा विकास, तेथील जनसामान्यांच्या आयुष्यामध्ये होणारे बदल ह्याबद्दलच प्रत्येकाला ध्यास असतो प्रगतीच्या आशयाने. तर <clears throat> आता राहून राहून एकच गोष्ट जाणवती की अयोध्यापासून त्या मांजी गावामध्ये वीस ते तीस कोटी रुपयात राज्य सरकारने महाराष्ट्र सदनासाठी घेतलेली जमीन असेल किंवा श्रीनगर विमानतळाच्या पश्चिमेला दहा ते वीस कोटी रुपये एकरने घेतलेली जमीन असेल, तर हे सगळे कशाचं सूचक आहे? तर एखाद्या ठिकाणी पायाभूत सुविधा ज्यावेळेस विकसित होतात तर त्याचा दूरगामी परिणाम तेथील बाजारपेठे हो पेठेवरती होतो. आणि ह्या दोन्ही बाबतींमध्ये पर्यटन हा अत्यंत महत्त्वाचा दुवा आहे. तर नेहमीप्रमाणे आपला जो A B C D plan आपण सुरुवातीपासून सांगत आलेलो आहे, तर त्या हिशोबाने आज छोटे छोटे शॉर्ट्स बनवलेले आहेत, ज्याच्यामध्ये व्हॉइस रेकॉर्डिंग आहे की तामिळनाडू असेल किंवा आंध्र प्रदेश असेल किंवा आज आपण काल पाहिलं की जवळजवळ जगात सदुसष्ट लाख दर्शक प्रेक्षकांनी आत्तापर्यंत आपल्या <clears throat> चॅनलला प्रतिसाद दिलेला आहे. पन्नासहून अधिक देशांमध्ये दर्शक आहेत, तर आणखीन पंच्याहत्तर देशांची संमती मिळालेली आहे आणि एकवीस हजार आपले नोंदणीकृत सभासद असताना ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती हा आशय अत्यंत महत्त्वाचा आहे की एमध्ये प्रस्तावित चौफुले असतील तिथं.